या चित्रपटाचं जे पहिलं तिकीट आहे ते मदनपुरामध्ये एक शमीउद्दीन नावाचा एक गुंड होता त्या एरियामधला. एक असं ना की पहिलं तिकीट जे आहे ना ते मला मिळालं पाहिजे, कारण इतकी चित्रपटाची हवा रिलीजच्या आधीच निर्माण झाली होती. त्याच्यामुळे चित्रपटाचं पहिलं तिकीट हे प्रेस्टिजियस असतं की पहिलं तिकीट मी काढलं हे सांगण्यासाठी. तो जो गुंड होता शमीउद्दीन नावाचा, तर त्यांनी आपला सगळा जोर लावला होता. त्याचे जे काही पंटर सगळे होते त्यांना त्या लाईनीमध्ये उभं केलं होतं आणि त्यांनी ते पहिलं तिकीट जे आहे मराठा मंदिरच्या पहिल्या शोचं ऑडियन्ससाठी ते त्यांनी मिळवलं होतं. या चित्रपटांची इतकी हवा झाली आणि नंतर चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर तर त्याचं इतकं लोकांच्या उड्या पडायला लागल्या की सक सकाळी दोन दोन तीन तीन वाजेपासून ॲडव्हान्स बुकिंगसाठी लाईनी लागत असत लोकांच्या की तिकीट मिळावं म्हणून. स्त्रियांसाठी एक वेगळी लाईन तयार करण्यात आली होती. खरं असं नस.